हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळा म्हटला की आपले केस भिजतात आणि केस भिजले की केस चिपचिपीत होतात. चिपचिपीत झाल्यामुळे केसांमध्ये डॅन्ड्रफ होतो, डॅन्ड्रफमुळे केस गळायला लागतात आणि या दिवसांमध्ये केसांची काळजी जर घेतली नाही तर अक्षरशः टक्कल पडायची वेळ येते. तर अशाच काही होम टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर चला, इथे मी व्हिडिओला सुरुवात केले. मी सुद्धा गावी 2 महिने गेले होते आणि 2 महिने अक्षरशः कोणतीच ट्रीटमेंट केसांवरती घेतलेली नाही. म्हणजे मी सतत होम रेमेडी काही ना काहीतरी करत असते ना, तर काहीच केलं नाही, अगदी स्किनवरती सुद्धा आणि केसांवरती सुद्धा. काहीच न केल्यामुळे केसांची शाईन तर पूर्णपणे निघून गेले आणि केस कडकडीत झालेत, केस गळतीसुद्धा व्हायला लागले. कारण का आपण गावी जातो आणि जसं भेटेल तसं खातो आणि खाण्यामध्ये ऑइली, सॉल्टी असे पदार्थ आले की मग त्याचा असर स्किनवरती, केसांवरती होतोच होतो. खाण्यामध्ये जास्त करून सॉल्टी पदार्थ कमीच करायचे, न मीठ असलेले पदार्थ कमी खायचे, कमी मीठ टाकून जेवण बनवायचं, नाहीतर मग मिठाचं प्रमाण थोडं जास्त झालं की मग केस गळायला लागतातच लागतात. तर आता इथे ना मी घरी तयार केलेलं तेल माझ्याकडे अजून होतं, तर हे थोडंसं तेल आहे, ते संपल्यानंतर मी परत दुसरं तेल बनवेल. तर आता तेच तेल मी केसांवरती अप्लाय करते. केसांना तेल लावणं ही स्टेप बऱ्याच जणांना आवडत नाही, पण खरं सांगू का, जर तुम्हाला वाटत असेल आमचे केस चांगले व्हावे, सिल्की व्हावे, घनदाट केस व्हावे, तर केसांना तेल जरूर लावत जा. तुमच्या सोयीनुसार तुम्ही लावत जा. पण मी आता घरी असते ना, त्याच्यामुळे मी रोज रात्री केसांना अगदी थोडंसं, जास्त नाही पण थोडंसं केसांच्या मुळांना लावायचं. जर जास्त केस चिपचिपीत वाटत असतील तर पूर्ण केसांना नाही लावायचं, पण फक्त मुळांना तेल लावायचं, त्याच्यानेच केसांना पोषण मिळणार आहे. काहींना सवय असते केस धुण्याच्या आधी तेल लावायचं, म्हणजे आठवड्यातून दोनदा आपण केस धुतोय म्हटल्यानंतर फक्त दोनदाच तेल लावायचं. तर दोनदा तेल लावून केसांना काही पोषण मिळत नाही, खरं ते सांगते. कारण का आपण जसं आपल्या शरीराला भूक लागते तसं आपण रोज जेवतो ना, मग तसं केसांचं सुद्धा आहे, केसांना सुद्धा पोषण मिळलं पाहिजे. म्हणून अगदी किंचित थोडंसं तेल केसांच्या मुळांना लावायचंच लावायचं. लक्षात ठेवायचं, जर केसांना तेल लावलं नाही की तुमच्या केसामध्ये कोंडा 100% होणार आणि त्याच्यामुळे केस गळती होणार. तर चला दुसरी स्टेप सांगते. आठवड्यातून एकदा केसांना हेअर मास्क लावायचा. मग तुम्ही आंघोळीच्या आधीसुद्धा लावू शकता, जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही लावू शकता. आणि हेअर मास्क लावण्यासाठी बाजारचं काही विकत आणायची गरज नाही, जे घरामध्ये साहित्य आहे त्याच्यापासून तुम्ही बनवू शकता. आज मी तांदूळ, मेथीदाणा आणि अळशीच्या बिया घेतलेल्या आहेत. तर अळशीच्या बिया केसांसाठी भरपूर फायदेमंद असतात. तर आता इथे तुम्ही पाहिलंच असेल, 1 चमच तांदूळ, 1 चमच मेथीदाणा आणि 1 चमच अळशीच्या बिया. तर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. केमिकल वगैरे लावलेलं असतं मार्केटमध्ये, त्याच्यामुळे 1-2 वेळा धुवून घेतल्यानंतर थोडंसं पाणी टाकून त्या भिजत घालायचं. रात्रभर भिजत घालायचं, म्हणजे त्याचा जो चिकटपणा असतो तर तो या पाण्यामध्ये निघतो. आता इथे तुम्ही पाहू शकता छान मस्त उकळलेलं आहे मेथी, तांदूळ आणि अळशीच्या बिया. तर ह्या सर्व साहित्याला एक उकळी आणून द्यायची आहे. आणखी पाणी आपण ॲड करायचं आपल्या केसानुसार आणि जास्त पातळसुद्धा हे मिश्रण नको व्हायला, त्याच्यामुळे अंदाजे पाणी टाकायचं. आता जवळजवळ मी अर्धा कप इतकं पाणी घातलं असेल आणि शिजून घेते, म्हणजे एक उकळी असं नाही, थोडा वेळ मी शिजून घेईल, म्हणजे आणखी त्याचा जो चिकटपणा असतो, त्याचे जे गुणधर्म आहे तर ते सगळं या पाण्यामध्ये निघायला पाहिजेत. तर इथे तुम्ही पाहू शकता. आणि पाणी असं नॉर्मली हाताला थोडंसं जाड जाड लागायला लागलं ना की गॅस बंद करायचा. तर याच्यामध्ये ॲड करण्यासाठी दुसरी स्टेप, इथे कांदा घेतला आहे, अद्रक घेतलं आहे, कढीपत्ता घेतला आहे, फ्रेश कढीपत्ता घेतला आहे आणि ॲलोवेरा घेतला आहे. तर हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं, छोटं छोटं कट करून घ्यायचं. आता ॲलोवेरा माझ्याकडे एकदम छोटा पत्ता होता, त्याच्यामुळे मी त्याचं साल काही काढणार नाही आहे. ॲलोवेरा केसांसाठी, स्किनसाठी भरपूर फायदेमंद असतो. केसांना शायनी बनवण्यासाठी, केसांची वाढ चांगली करण्यासाठी, केसांचे कोणतेही प्रॉब्लेम असू द्या त्याच्यावरती ॲलोवेरा भरपूर गुणकारी आहे. तर आता हे मी इथे कट करून घेतले, जितकं साहित्य घेतले तितकं कट करून घेतलं. आणि आता इथे तुम्ही पाहू शकता पाण्याची क्वांटिटी कमी झाली, थोडंसं जाडसर पाणी झाले आणि थंड करून इथे मी घेतले, तुम्ही पाहू शकता. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थंड झालेलं मिश्रण घ्यायचं, मेथीचं, तांदळाचं आणि अळशीच्या बियांचं. त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता, परत ॲलोवेरा, अद्रक आणि कांदा, कांदासुद्धा आणि अद्रकसुद्धा केसांसाठी भरपूर फायदेमंद असतो, कढीपत्तासुद्धा. तर हे सगळं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि हा हेअर मास्क तुम्ही तुमच्या केसांना आठवड्यातून एकदा जरी लावलात ना तर कोणत्याच केसांच्या समस्या तुम्हाला जाणवणार नाहीत. पण एकदा करून फायदा होणार नाही आहे, तर तुम्हाला रेग्युलर काही ना काहीतरी केसांसाठी करावं लागेल. आणि जे आपल्या घरामध्ये साहित्य असतं ना त्याचा वापर करून तुम्ही करू शकता. फक्त करायला वेळ द्यावा लागतो, नाहीतर प्रत्येकाला सगळ्या गोष्टी इन्स्टंट पाहिजेत, तर तसं काही शक्य नाही आहे. मेहनत घ्यावी लागते, त्याच्यानंतरच त्याचा असर आपल्याला दिसतो. तर इथे तुम्ही पाहू शकता सगळं मिश्रण एकत्र करून मिक्सरला फिरवल्यानंतर छान अशी फाईन पेस्ट झाले. आणि तसं जरी तुम्ही केसांना लावलं ना तरी चालते, पण काहींना त्याचे जे कण वगैरे असतात तर ते केसांना राहतात, मग ते आवडत नाही. तर ते तुम्हाला नको पाहिजे असेल ना तर एखादा मळमळचा कपडा घ्यायचा, नाहीतर मग आपली पुरणची चाळण असते ना त्याच्याने सुद्धा तुम्ही असं हे छाणून घेऊ शकता आणि गाळ पूर्णपणे निघतो.
आणि मेन म्हणजे जास्त पातळ करायचं नाही, म्हणून मी तुम्हाला मगाशी सांगितलं की शिजवताना थोडंसं पाणी कमी होऊन द्यायचं आणि मग असं आपल्याला हे टेक्स्चर भेटतं. आणि हे असंच पाहिजे, जास्त पातळ झालं की मग ते व्यवस्थित केसांना नाही लावता येत आणि लावलं तरी मग ते गळत बसतं, त्याच्यामुळे थोडंसं जाडसरच करून घ्यायचं. आता याच्यामध्ये जर तुमच्याकडे फ्रेश दही असेल तर ते ॲड करायचं आणि जर दही नसेल तर तुम्ही अंडंसुद्धा घालू शकता, म्हणजे अंड्याचा जो व्हाईट भाग असतो ना तो. आणि जर तुमच्याकडे ह्यातला कोणताच प्रकार काहीच घरामध्ये नसेल आणि हेअर मास्क तुम्हाला केसांसाठी आठवड्यातून एकदा बनवायचा आहे तर मग तुम्ही एखादा अंडं किंवा दही ते फेटून जरी लावलं ना आणि एखादा केळ जरी असेल तर त्याचासुद्धा असर केसांवरती चांगला होतो. आणि खरं सांगते, आठवड्यातून एकदा हेअर मास्क लावत जा. केसांना कंडिशनर म्हणून तुम्ही ॲलोवेरा जेलसुद्धा लावू शकता. एखादी डब्बी आणून ठेवायची आणि कंडिशनर म्हणून ते लावायचं. आता हे अप्लाय करताना हे ते मी तुम्हाला दाखवते. आधी मी तेल लावलंच होतं, सकाळी तेल लावून घेतलेलं, घरातली कामं वगैरे केली आणि आता केस धुवायचे आहेत ना, तर त्याच्या 1 तास आधी हा जो हेअर मास्क बनवला तो मी माझ्या केसांवरती अप्लाय करते. आता लावण्याची पद्धतसुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. जर कोणी लावायला नसेल ना तर आपण स्वतःसुद्धा लावू शकतो. थोडेसे सुरुवातीचे म्हणजे पुढचे जे केस असतात ते घ्यायचे, त्याला लावायचं आणि एखाद्या क्लिपला मग ते गुंडाळत गुंडाळत एकदा इकडचे केस एकदा तिकडचे केस असं घेऊन पूर्ण बो बांधायचा, म्हणजे केस निघतसुद्धा नाहीत आणि व्यवस्थित केसांना लावता येतं, बऱ्यापैकी लावता येतं. पावसाळ्यामध्ये बऱ्याच जणींना केस धुवायला नाही आवडत, कारण का आपण जर केस धुतले ना मग ते लवकर सुकत नाहीत. एकतर कामाला जायचं असतं आणि पावसामध्ये बाहेर गेलं की परत पावसाचं पाणी पडलं की केस चुपचुपीत होतात. पण तसं नाही करायचं. पावसाळ्यामध्ये आपण केस धुवायचेच धुवायचे, उलट जास्त वेळा धुवायचे, कारण का पावसाच्या पाण्यामध्ये घातक रसायने असतात आणि याचा असर आपल्या केसांवरती होतो. मग ते केस गळायला लागतात, केस एकदम ड्राय होतात, कडकडीत केस होतात पावसाच्या पाण्यामुळे. अनुभव तुम्ही घेतलाच असेल. तर म्हणून घरी आल्यानंतर जर आपले केस चिपचिपीत झाले असतील तर अगदी नॉर्मल शॅम्पूने तुम्ही तुमचे केस धुवू शकता. आणि ह्या ज्या होम रेमेडी आहेत ना, ह्या जर तुम्ही अप्लाय केला तर केसांच्या कोणत्या समस्या तुम्हाला जाणवणार नाहीत. पण एकदा करून नाही तर सतत अशा वेगवेगळ्या होम रेमेडी तुम्ही तुमच्या केसांवरती, स्किनवरती अप्लाय करू शकता. हे जे आपण घरगुती नैसर्गिक साहित्य वापरलं आहे ना, तर याचा असर केसांवरती चांगलाच होतो. याच्यामुळे कोणताही साईड इफेक्ट होत नाही. आणि एखाद्याची जर तुम्हाला ॲलर्जी असेल तर ते तुम्ही वापरू नका. पण बाकी मला नाही वाटत की ह्या कोणत्या गोष्टीपासून तुम्हाला ॲलर्जी होत असेल. तर ॲलोवेरासुद्धा केसांसाठी, स्किनसाठी भरपूर फायदेमंद आहे. कढीपत्ता तर तुम्ही विचारूच नका, जेवणामध्ये सुद्धा वापरा आणि बाकी लावण्यासाठी किंवा पावडर तयार करून ती पाण्यात टाकून पिऊ शकता. असं काही ना काहीतरी घरामध्ये तुम्ही करू शकता. आता बऱ्याच जणी म्हणतात की आम्हाला इतका वेळ नसतो, पण एखादी चांगली गोष्ट जर होणार असेल ना तर थोडासा वेळ काढायला काही हरकत नाही. तर चला, जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.